तर जायकवाडी धरणातनं 2,54,000 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. पैठण शहरातील शिवाजी महाराज चौकात पुराचं पाणी शिरलं. पैठणच्या मुख्य शहरात पाणी शिरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे प्रशासन आता सतर्क झालंय. नागरिक आता दुकानं रिकामी करतायत. या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. मोहसिन शेख आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले त्यांच्याकडनं. मोहसिन, सध्या नेमकी काय स्थिती आहे, काय अपडेट्स द्याल?
सौरभ, नक्कीच जे जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तर मोठ्या प्रमाणात करण्यात आलेला आहे. 2,54,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि जायकवाडी धरणात जी आवक सुरू आहे ती 3 लाखाची आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता पाणी शहरात घुसायला लागलेलं आहे. आणि मोठी अपडेट म्हणजे आता पैठणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात हे पाणी शिरायला लागलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक म्हणजेच या शहरातील, पैठण शहरातील मुख्य चौक आहे, मुख्य बाजारपेठ आहे आणि तिथेच हे पाणी शिरलं आहे. त्यामुळे आता पूर परिस्थिती ही आता चिंताजनक बनलेली आहे. जी माहिती मिळते त्यानुसार रात्रीपर्यंत 3 लाखापर्यंत पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे आणि जर अशीच परिस्थिती राहिली तर अर्ध पैठण शहर या जे आहे तर ते पाण्याखाली जाणार आहे. 2006 मध्ये अशीच पूर परिस्थिती पैठणमध्ये निर्माण झाली होती आणि त्यामुळे पैठण शहरात अक्षरशः बोटने लोकांना रेस्क्यू करावं लागलं होतं आणि आता पुन्हा तशी परिस्थिती निर्माण होऊ लागली. आणि या सगळ्या परिस्थितीत आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी लोक जे आहेत तर या परिसरातली बाजारपेठ जी आहे तर खाली करायला सुरुवात झालेली आहे. मी थोडेसे व्हिज्युअल दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी लोक सगळी दुकानं खाली करतायत, कारण आता असाच विसर्ग सुरू राहिला रात्री या ठिकाणी सगळ्या दुकानांमध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे. दुकान खाली करतायत?
हा, दुकान खाली करतो.
हो, बरं.
हो हो, पाणी येऊ लागलं. पाणी. अहो मॅडम,
काय सगळी परिस्थिती आहे, दुकानं खाली करतात?
हो, आता दुकानं खाली करणं चालू आहे, कारण आता जी परिस्थिती तुम्ही बघताय, वास्तविकता काय आहे आणि त्याच्यामुळे की 2006ला जो पूर आला होता त्याचं पाणी हे पूर्ण इथपर्यंत होतं आणि जर का पाणी आलं तर ते रिस्क नको, त्यामुळे सर्व दुकानदारांनी आपली स्वतःची काळजी घेतलेली आहे.
बरं, काही तुम्हाला अलर्ट देण्यात आलाय, प्रशासनाकडून सांगण्यात आलंय?
हो, सांगण्यात आलेलं आहे, अनाऊन्स वगैरे केलेलं होतं.
नक्की सौरभ, ही सगळी परिस्थिती, ही सगळी दुकानं आता खाली केली जाते. पैठण शहरातील हा मुख्य बाजारपेठ आहे आणि हा मुख्य बाजारपेठ देखील आता खाली व्हायला सुरुवात झालेली आहे, कारण शहरातील मुख्य हा चौक आहे, शिवाजी चौक आहे, या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि या ठिकाणी ही सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आता पोलीस देखील, मी तुम्हाला दाखवतो, पोलिसांनी सगळी बॅरिकेडिंग बंद करायला सुरुवात केलेली आहे. हा चौक पूर्णपणे बंद केला जातोय, पोलीस देखील रस्त्यावर आहे, कारण आता हा जो विसर्ग आहे तो आणखी वाढणार आहे. कोणतीही जीवितहानी नको म्हणून ही सगळी काळजी घेतली जाते. लोकांना जे आहे तर बॅरिकेड लावून आता या ठिकाणी थांबवलं जातंय आणि थोड्या वेळात या चौकात म्हणजे मी जिथं उभा आहे त्याच्या चौकाच्या पुढे म्हणजे दुकानांपर्यंत पाणी जे आहे तर शिरणार आहे आणि त्यामुळे मोठी पूर परिस्थिती आता पैठणमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सौरभ,
निश्चितच. आणि मोहसिन, जरी आता थोड्या वेळात विसर्ग सुरू होणार असला, सध्या पावसाची स्थिती काय? निसर्गाने तरी थोडा विश्राम दिलाय की अद्यापही कोसळतोच आहे?
सौरभ, नक्कीच सकाळपासून पावसाने विश्रांती दिली आहे असं म्हणता येईल. मात्र काही ठिकाणी पाऊस झालेला आहे, पण तो पाऊस हा रिमझिम असा पाऊस सुरू होता. मात्र जर संभाजीनगरमध्ये जरी पाऊस सुरू नसला तरी नाशिकमधली जी पूर परिस्थिती आपण बघतोय, दुतोंड्या जो आहे तर तो त्याच्या डोक्याच्या वरती पाणी गेलेलं आहे. त्यामुळे नाशिकमध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या सगळ्या नाशिकमधलं गंगापूर धरण असेल किंवा इतर धरणं असतील त्याचा पाण्याचा विसर्ग हा गोदावरीत केला जातो आणि गोदावरीच्या माध्यमातून हे पाणी जायकवाडीत येतो. त्यामुळे जायकवाडी धरणामध्ये जे पाणलोट क्षेत्र आहे त्यामध्ये गेल्या 24 तासात जोरदार पाऊस झाला आणि त्यामुळे ही सगळी पूर परिस्थिती निर्माण झाली. आता याच पाण्यात जे आहे तर नाशिकच्या पाण्याची भर पडणार आहे. त्यामुळे एकंदरीत आता पूर परिस्थिती ही गंभीर बनत चाललेली आहे. हे शिवाजी महाराज चौक आहे आणि हे सगळं चौक आता जे आहे तर पाण्याखाली जाताना आपल्याला पाहायला मिळतो. दुकानं पाण्याखाली जातात, त्यामुळे परिस्थिती अत्यंत गंभीर बनलेली आहे. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही मोहसिन तुमच्याकडनं घेऊ. तुर्तास धन्यवाद.